कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमधील LP English school येथे शाळास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन खेड व्यापारी धर्मदाय एज्युकेशन सोसायटी संचलित LP English school Khed या संस्थेचे अध्यक्ष श्री शशीभाई पाटणे यांच्या हस्ते फीत कापून तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री बिपिनदादा पाटणे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला संस्था सदस्य श्री प्रसन्न पाटणे, शाळेचे मुख्याध्यापक श्री बाळासाहेब भगत, पर्यवेक्षक श्री शिवाजी चव्हाण, विज्ञान शिक्षिका सौ नदाफ मॅडम, एवळे मॅडम आणि जाधव मॅडम तसेच इतर सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. संस्थाध्यक्ष शशीभाई पाटणे, शालेय व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष श्री बिपिनदादा पाटणे व संस्था सदस्य श्री प्रसन्न पाटणे यांनी सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट आणि नाविन्यपूर्ण मॉडेल सादर केले. या उपक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान विषयाची आवड निर्माण होण्यास तसेच वैज्ञानिक संकल्पना समजून घेण्यासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ मिळवून दिले. विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी सर्जनशीलता आणि संशोधन वृत्तीचा सुंदर आविष्कार घडवून आणला, ज्यामुळे उपस्थित सर्वांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले.